Chincholi Jogan Zilla Parishad शाळा येथे स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी नृत्याचं सादरीकरण करून जिंकली उपस्थितांची मनं. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील चिंचोली जोगन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दरवर्षी स्नेहसंमेलन साजरं केलं जातं. याही वर्षी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. यावेळी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, लोकनाट्य भारुडे, गवळणी, भक्तिगीतं आदी गीतांवर विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणानुसार नृत्याचं सादरीकरण केलं. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचं मान्यवरांनी कार्यक्रम पाहून भरभरून कौतुक केलं. जिल्हा परिषद चिंचोली जोगन शाळेत विविध महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथीसह पारंपरिक सण साजरे केले जातात. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ सिंधुताई देवानंद कोंडमगिरे, प्रमुख पाहुणे औशाचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार, पंचायत समिती औसाचे गटशिक्षण अधिकारी गोविंद राठोड, शालेय समितीचे अध्यक्ष दत्तात्रय हांडे, उपसरपंच सोनालीताई भुजबळ, किल्लारी बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी मध्यवाड सर, केंद्रीय मुख्याध्यापक देशमाने सर, केंद्र प्रमुख शेख सर, औसा शिक्षण पतसंस्थेचे चेअरमन महादेवजी खेचडे, उपाध्यक्ष विद्यासागर भुजबळ यांच्यासह मुख्याध्यापिका बिराजदार मॅडम, सहशिक्षक उमाकांत पाटील, कौरवाड हिरामणी तसेच चिंचोली जोगन गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रीमती बिराजदार मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली जोगन. आमच्या शाळेमध्ये वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम चालतात. त्या कार्यक्रमामध्ये दहीहंडी, आषाढी एकादशी, तसेच याही वर्षी आम्ही काय प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये शिवाजी महाराजांचे पोवाडे, देशभक्ती गीत, लावण्या इत्यादी कार्यक्रम आम्ही या शाळेमध्ये घेतलेला आहे. आणि या कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांची स्टेजरिंग वाढावी, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी आणि विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये टिकावे यासाठी हा कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमासाठी आमच्या शाळे व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष, तसेच ग्रामपंचायत समितीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि माझ्या शाळेचे शिक्षक बंधू सहकारी यांचंही या कार्यक्रमासाठी मला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी माझ्या शाळेचे कार्यक्रम ठेवू शकले आणि हा कार्यक्रम विद्यार्थ्यांकडून खूप यशस्वी झाला आणि लोकांचाही प्रतिसाद मिळाला आणि विद्यार्थ्यांचाही खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी. तसेच काल आम्ही कार्यक्रम घेतलो. हे कार्यक्रमच घेत नाही तर वर्षभरामध्ये आम्ही मोठमोठ्या विद्वानांच्या, थोर समाजसुधारकांच्या जयंत्याही साजऱ्या करतो. जयंती अशा पसाची साजऱ्या करतो की विद्यार्थ्यांना यामधून काहीतरी घेता यावं आणि या समाजापुढे, या देशापुढे एक आदर्श नागरिक तयार करावं यासाठी आम्ही ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा घेतलेला आहे. आणि यापुढेही आम्ही एवढंच नाही, यापुढेही आम्ही हा कार्यक्रम अगदी उत्साहाने, आनंदाने साजरा करू.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.